सांगली.
पंचाचा निर्णय अखेरचा.
जाहिरातीवरची आहे की घ्या. इकडे जाहिरात. अमर इंगळे, अभिजित पवार, भारत भोसले, गिरीश पाटील, निखिल माने, अत्तरू पाटील, गौरव कारंडे, समीर माने, शंतनू शिंदे, राजकेचे कपडे काढा. चला आता कपडे काढायचे आहे.
1500 रुपये इनामाची कुस्ती लागते.
ही कुस्ती विजय भडेकर, निवेश भडेकर यांच्या हस्ते लागणार आहे.
मनोज पुजारी,
उदयचे बंधू या मैदानावर लढलेले, त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागत्या. शुभम पवार विजय झाला. आणि बागवान साहेब आपण आत या, या ही कुस्ती लावायला.
हनुमंत भांगेशे हात वरती कर. तुफानी कुस्ती होणार. आणि महेश चिट्टे गंगावेश विजयी. गणेश गायकवाड कडून शुभम पवारला 500 रुपये.
या समयाला हंडे पाटील तालमीचे अध्यक्ष मेघदीप कुदळे, मेघदीप कुदळे ते फेटाणा, श्री सुजित दादा.
PI. दादा संजय मोरे PI साहेब, साहेबांचं गाव रहिमतपूरच्या पूर्वेला 2 किलोमीटर आहे सासुर्वे. प्रत्येक वर्षी लाखभर रुपये मैदानाला खर्च करताना जिथं जाईल तिकडं पैलवानांना मदत असत्या आणि दादांची प्रत्येक वर्षी एक नंबरला कुस्ती असते, त्यांचं मैदान म्हणून साहेब ओळखलं जातं. तर तुम्ही आलात, तुमचं आमच्या सांगलीकरांच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. छोटू दादा आलेले आहेत, अभिजित कोळी, आमचे सुजित दादा इथं आलेले आहेत, त्यांचंही स्वागत आहे. अशी दिग्गज माणसं आलेली आहेत कुस्तीला आणि खरोखर आम्हाला बळ प्राप्त झालेलं आहे.
टाळे मल्लू पाटला.
या कुस्ती मैदानचे दानतदार माणसं माननीय श्री सुजय दादा हंडे पाटील आणि अभिजित उर्फ छोटू कोळी आणि सांगली शहर पोलीस स्टेशनचे PI पैलवानांचे आश्रय जाते सासूर त्यांचं गाव आदरणीय संजय मोरे साहेब व्यासपीठावर या सर्व मंडळी या. कुस्ती सुरुवात होत्या.
संतोष शिरकर कुठली तालीम भोसल्यांचा सांगली
रोटर घ्या, रोटर जरा,
आणि रोहित चव्हाण कवठे पिरान.
रोटर जरा घ्या. थांबा रे छोटू दादा, अभिजित कोळी साहेब, ती कुस्ती तुमच्या हस्ते लावायची आहे. या जरा, या सुजित दादा या, जात जात आहे. आणि विनायक खेत्रे, विजय खेत्रेंचे बंधुरा ओंकार चिखले हे आतमध्ये येतात. चला आत या, या कुस्ती लावा या, या.
या भारताचा नंबर 1 चा पैलवान, चालू सालचा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आलेला इथं. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आलेला आहे. जादूगर आहे, गरीबाघरचा पोरगा. प्रशांत शिंदे, पांडुरंग मांडवे, शहाजी पवार यांनी पुसेगावच्या खाली बोटा तिथनं गाडी टाकून आणला या पोराचं भविष्य केला.
अर्जुन कुस्त्या बघायचा आखाडा खचाखच भरणार आहे.
टाळ्या तर करा की जरा निखिल्याला जरा.
होस?
हा आला निखिल माने.
कसा आवाज आहे, वाळ्या लाकडावर लाकूड पडल्यासारखा.
अहो बकासूर नाव ठेवलं की त्याचं, जाईल तिकडे विजय होत.
हो.
वय वर्ष अवघ 12, पण 40 वर्षाची बुद्धी आहे त्याला. लय मोठी परिस्थिती नाही. कुणाला तर चपात्या लाटतंय, कुणाला तर तूप आणतंय, फळ आणतंय, आणि त्यातून याची पैलवानगी. असा तो निखिल माने आता आलेला आहे. हे पाटील आलाय का रे? चल लवकर आत ये, आलेला आहे. ही कुस्ती माननीय सिद्धू सूर्यवंशी आपण लावलेले. या थांबा 2 मिनिट, चालू करून दे, येतो चालू करून दे. कुस्ती क्षेत्रातले अनेक मंडळी आलेले आहेत तिथं.